नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मुलींचे आईबाप असाल तर आता त्यांच्या भविष्याची काळजी करण्याची जास्त गरज नाही, कारण त्यांच्या भविष्याचा काहीसा भार आता शासनसुद्धा घेणार आहे. मुलींचं भविष्य सिक्युअर करण्यासाठी आता शासनाकडून एक योजना आणली आहे आणि या योजनेअंतर्गत आता मुलींना एक लाख एक हजार इतका निधीसुद्धा मिळणार आहे. सदर योजनेअंतर्गत खालील अटी व शर्ती व त्याकरिता नमूद आवश्यक कागदपत्रे यांच्या आधारे पिवळ्या व केसरी रेशन कार्ड धारक कुटुंबातील मुलींच्या जन्मानंतर पाच हजार, पहिलीत गेल्यानंतर सहा हजार, सहावीत गेल्यानंतर सात हजार, अकरावीत गेल्यानंतर आठ हजार व लाभार्थी मुलीचे वय अठरा पूर्ण झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार असे एकूण एक लाख एक हजार एवढी रक्कम त्या मुलीला या योजनेअंतर्गत मिळणार आहे. या योजनेचं नाव आहे lek ladki yojana. आता या व्हिडिओमध्ये आपण या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत व या योजनेचा फॉर्म कसा भरायचा याची संपूर्ण डिटेल माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती समजून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, lek ladki yojana या योजनेसाठी शासनाने तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी एक जी आर प्रदर्शित केला होता. त्या जी आरचा संपूर्ण सविस्तर माहितीचा व्हिडिओ यापूर्वीच आपण केलेला आहे. त्या जी आरमध्येच लेक लाडकी योजनेअंतर्गत फॉर्म कसा भरायचा याच्या सर्व स्टेप्स अगदी सविस्तरपणे सांगितले आहेत, त्याच आपण आता इथे समजून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण lek ladki yojana या योजनेअंतर्गत जर फॉर्म भरत असाल तर त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत यावर एक नजर टाकूया आणि त्यानंतर फॉर्म कसा भरायचा याची डिटेल माहिती घेऊया. बघा, आवश्यक कागदपत्रे: लाभार्थीचा जन्माचा दाखला, म्हणजे ज्या लाभार्थी आहे, जी मुलगी आहे ज्यासाठी आपण फॉर्म भरणार आहे तिच्या जन्माचा दाखला, कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न एक लाखपेक्षा जास्त नसलं पाहिजे, लाभार्थीचे आधार कार्ड, प्रथम लाभावेळी ही अट शिथिल राहील. लाभार्थीचे आधार कार्ड राहील, पण प्रथम लाभ पहिला हप्ता जेव्हा येणार आहे त्यावेळेला फक्त ही अट शिथिल राहील, त्यानंतर तुम्हाला ते सबमिट तिथे करावं लागेल. पालकाचे आधार कार्ड, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स, रेशन कार्ड पिवळे अथवा केसरी रेशन कार्ड साक्षांकित प्रत, म्हणजेच रेशन कार्ड असेल पिवळे किंवा केसरी त्याचं झेरॉक्स, त्याच्यावर आपली सही केलेली, त्याचबरोबर बँकेचं पासबुक पहिलं पान जे आहे त्याचं झेरॉक्स, मतदान ओळखपत्र, शेवटच्या लाभाकरिता अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदार यादीत नाव असल्याचा दाखलासुद्धा इथे आपल्याला लागणार आहे. बघा, कुटुंबातील ज्यांनी फॉर्म भरला आहे ते कुटुंब प्रमुखांचं मतदान कार्ड इथे लागेल. त्याचबरोबर अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर जी शेवटची रक्कम मुलीला मिळणार आहे त्यावेळेला त्या मुलीचं मतदार यादीत नाव समाविष्ट झाले असल्याचा दाखला आपल्याला तिथं सबमिट करणं आवश्यक राहील. त्यानंतर मुलीला शेवटची रक्कमसुद्धा तिथे शासनाकडून देण्यात येईल. त्यानंतर आठवं डॉक्युमेंट आहे संबंधित टप्प्यावरील लाभाकरिता शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधित शाळेचा दाखला किंवा बोनाफाईड. म्हणजेच पहिलीनंतर, तिसरीनंतर, सहावीनंतर शासनाकडून एक विशिष्ट रक्कम मुलीला मिळते, तर त्यावेळेला ती रक्कम मिळते वेळी कुटुंबाला सुद्धा त्या मुलीचं शिक्षण घेत आहे हा पुरावा देण्यासाठी संबंधित शाळेचा दाखला किंवा बोनाफाईड देणं आवश्यक राहील. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र वरच आता आपण मागच्या व्हिडिओमध्येच अटी व नियम सांगितलेले आहेत. त्या अटी व नियमानुसार कुटुंबातील जे व्यक्ती लाभ घेणार आहेत, जे माता पिता लाभ घेणार आहेत त्यांना कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणं आवश्यक आहे आणि त्याचे प्रमाणपत्रही इथे आपल्याला सादर करायचं आहे फॉर्म भरतेवेळी. आणि अंतिम लाभाकरिता मुलीचा विवाह झाला नसणे आवश्यक राहील. अविवाहित असल्याबाबतचे लाभार्थीचे स्वयं घोषणापत्र, म्हणजे मुलीला शेवटची जी पंच्याहत्तर हजारांची रक्कम मिळणार आहे अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर, त्यावेळेला मुलीचा विवाह झाला नसला पाहिजे तरच तिला ती रक्कम मिळेल. आणि आपल्याला मुलीचा विवाह झाला नाही, ती अविवाहित आहे असं स्वयं घोषणापत्रही इथे जमा करायचं आहे. तर अशी एकूण दहा कागदपत्रे आहेत. ही दहा कागदपत्रे आपल्याला फॉर्म भरते वेळेला लागणार आहेत. आता एक नजर टाकूया की या योजनेअंतर्गत फॉर्म कसा भरायचा. बघा, lek ladki yojana लाभ घेण्यासाठी नेमकी कार्यपद्धती काय आहे. lek ladki yojana या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी मुलीच्या पालकांनी एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी व तदनंतर मुलीचा जन्म झाल्यानंतर संबंधित ग्रामीण अथवा नागरिक क्षेत्रातील संबंधित सार स्थानिक स्वराज्य संस्थेत मुलीच्या जन्माची नोंद करणं आवश्यक आहे. म्हणजेच ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, मुलीच्या जन्मानंतर एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर मुलगी जन्माला आली असेल तर त्यानंतर मुलीच्या जन्माची नोंद तिथे करणं आवश्यक आहे. व त्या क्षेत्रातील अंगणवाडी का सेविकेकडे या शासनाच्या निर्णयासोबतच्या परिशिष्टानुसार नमूद केलेल्या आवश्यक त्या कागदपत्रासह विहित नमुन्यात अर्ज सादर करावा. आणि हा सार अर्ज सादर कुठे करायचा आहे, इथे याच जी आरच्या शेवटी हा अर्ज दिलेला आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, म्हणजे या ह्याच्यानुसार तुम्हाला तुम तिथून अर्ज डाउनलोड करता येईल व त्याची प्रिंट काढता येईल. व तो अर्ज जो आहे आपल्या जवळच्याच अंगणवाडी का सेविकेंकडे तो भरून आपल्याला तिथे द्यायचा आहे आणि वर सांगितलेली सर्व डॉक्युमेंट त्या अर्जाला जोडायचे. आता एक नजर टाकूया की हा अर्ज कसा आहे व आपल्याला कसा कसा व्यवस्थित भरला पाहिजे.
तर या जी आरच्या शेवटी हा अर्ज दिलेला आहे. या जी आरची लिंक मी तुम्हाला या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून हा अर्ज प्रिंट काढू शकता. बघा, या अर्जाचं पहिलं पान आहे फॉर्म lek ladki yojana अंतर्गत नोंदणीसाठी अर्ज व हप्ता मागणी पत्र, अशा प्रकारचे जे टायटल आहे. हा पहिला अर्जाचा पहिला पार्ट आहे, याच्यामध्ये वैयक्तिक माहिती, लाभार्थ्याचे नाव, संपूर्ण व्यवस्थित लाभार्थ्याचे नाव लिहायचं आहे. त्यानंतर आधार क्रमांक, लाभार्थ्याच्या पालकांचे म्हणजेच आई व वडिलांचे नाव, त्यानंतर आधार क्रमांक, आई वडिलांचा आधार क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल क्रमांक आई वडिलांचा, ईमेल I D, असे एकूण एक दोन तीन असे एकूण सहा इथे रकाने आहेत. ते सहा रकाने आपल्याला व्यवस्थित भरायचे आहेत. त्यानंतर सध्याचा निवासीचा पत्ता, घर नंबर, क्षेत्र परिसर, पोस्ट ऑफिस क्रमांक, जिल्हा, पिनकोड, तालुका, शहराचे नाव, रोड व रस्ता काय असेल त्याचे नाव, अशा प्रकारचं इथं आपल्याला आपला पत्ता व्यवस्थित टाकायचा आहे. त्यानंतर तिसरा सेक्शन आहे भ्रमणध्वनी क्रमांक, याच्यामध्ये आपला मोबाईल नंबर आपल्याला व्यवस्थित द्यायचा आहे. म्हणजेच वेळोवेळी आपल्याला काही मेसेज येत राहतील, तिकडून काही नोटिफिकेशन येत राहतील, ते समजण्यासाठी इथे मोबाईल नंबर, चालू स्थितीतला मोबाईल नंबर टाकणं आवश्यक आहे. या चौथा सेक्शन आहे या योजनेच्या लाभासाठी फॉर्म भरतेवेळी जिवंत अपत्यांची संख्या, म्हणजेच जे माता पिता आपल्या मुलीसाठी हा फॉर्म भरणार आहेत ते फॉर्म भरतेवेळी त्यांना किती अपत्य आहेत जिवंत याची संख्या इथे आपल्याला इथे लिहायची आहे या कंसामध्ये. त्यानंतर पाचवा सेक्शन आहे अर्ज करतेवेळी पहिल्या हप्त्यासाठी, दुसऱ्या हप्त्यासाठी, जुळ्या अपत्यासाठी. आता हा अर्ज आपण कुणासाठी करतोय? पहिल्या अपत्यासाठी असेल तर अच्या समोर या कंसात टिक मार्क करा, दुसऱ्या अपत्यासाठी असेल तर या ब च्या पुढच्या कंसात टिक मार्क करायचा आहे, किंवा जुळ्या अपत्यासाठी असेल तर क च्या कंसामध्ये आपल्याला टिक मार्क करायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर सहावा सेक्शन आहे बँक खाते तपशील. ह्याच्यामध्ये बँक खाते क्रमांक, I F F C code, bank शाखेचे नाव आणि बँक खाते आधार कार्डशी संलग्न आहे किंवा नाही अशा प्रकारचा इथे बँक खात्याचा पूर्ण तपशील आपल्याला जमा करायचा आहे. सातवा सेक्शन आहे लेक लाडकी योजनेचा कोणत्या टप्प्यात ला लाभासाठी आपण अर्ज करताय, पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा, चौथा किंवा पाचवा, कोणत्या हप्त्यासाठी आपण अर्ज करताय त्यासमोर फक्त आपल्याला इथे टिक मार्क करायचा आहे. त्याच्याखाली दिनांक, ठिकाण टाका, जो लाभार्थी आहे किंवा पालक असेल दोघांपैकी कोणी इथे सही केली तरी चालेल. आणि या अर्जासोबत आपल्याला काय काय डॉक्युमेंट जोडायचे आहेत यापूर्वीच मी आपण डिटेलमध्ये माहिती घेतलेली आहे. जे दहा डॉक्युमेंट आहेत ते व्यवस्थित आपल्याला या अर्जासोबत जोडायचे आहेत आणि हा अर्ज आपल्याला व्यवस्थित भरून द्यायचा आहे. आता हा अर्ज कसा भरायचा आपण पाहिला. हा अर्ज भरला, ह्याला आपण सांगितलेली सर्व डॉक्युमेंट जोडली की या अर्जाच्याच दुसऱ्या पानावर अंगणवाडी का सेविका यांनी भरावीची माहिती आहे. हे दुसरं पान जे आहे म्हणजेच हा अर्ज आपल्याला कुणाकडे सबमिट करायचा आहे, अंगणवाडी का सेविकांकडे. आता या अंगणवाडी का सेविकांकडे जमा केल्यानंतर अर्जाचा दुसरा नंबर पेज जे आहे त्याच्यावर अंगणवा ज्या अंगणवाडी का सेविकेकडे आपण जमा करणार आहे त्यांचीही माहिती त्यांना भरणं अनिवार्य आहे. मग ते सर्व इथे त्यांची स्वतःची माहिती भरतील.
त्यांच्यासाठी जे पेज आहे त्याच्यावर ते माहिती भरतील. तुम्ही दिलेल्या कागदपत्राची पात पूर्तता करतील, त्यानुसार कोणतं कागदपत्र आहे कोणतं नाही किंवा तुम्हाला कोणतं लागू होत नाही हे इथे व्यवस्थित व्यवस्थित इथे देतील आणि इथे त्यांची सही करतील. मग तुमचं पेज एक आणि अंगणवाडी का सेविकेचं एक पेज असे दोन पेज होतील. त्यानंतर तिसरं पेज आहे इथे की पर्यशे पर्यवेक्षिका यांनी भरावायची माहिती, म्हणजे आपण दिलेला फॉर्म सर्व डॉक्युमेंट बरोबर असतील तर ते फक्त इथे एक शेरा देतील आणि त्यांची साईन करतील. आणि आपण हा फॉर्म भरलेला आहे याची एक पोच पावती आपल्याला मिळावी, एक प्रूफ मिळावं, त्यासाठी इथे खाली एक सेक्शन दिलेला आहे. तो सेक्शन अंगणवाडी का सेविका आपल्याला भरून देतील आणि ही एक पोच पावती देतील. त्यानुसार आपल्याकडे एक प्रूफ राहील की आपण सर्व डॉक्युमेंट फॉर्म भरून अंगणवाडी का सेविकांकडे हा फॉर्म या ह्या तारखेला जमा केलेला आहे. तर अशा प्रकारची एकंदरीत प्रोसेस आहे. फॉर्म कसा भरायचा हे सांगितलं, कुठे जमा करायचा हे सांगितले, कसा जमा करायचा हेही सांगितलं व त्याबरोबर डॉक्युमेंट कोणकोणते जोडायचे याचीही संपूर्ण सविस्तर माहिती आपण इथे आता घेतलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.